महाराष्ट्राच्या राजकारणात सध्या दोन मोठ्या चर्चांना उधाण आले. महायुतीच्या मुख्यमंत्रीपदाचा तिढा आणि भाजपच्या आगामी राष्ट्रीय अध्यक्षपदावर vinod tawde यांच्या नावाची जोरदार चर्चा. आज आपण या दोन्ही मुद्द्यांचा सखोल आढावा घेणार आहोत. महाराष्ट्रात महायुतीला प्रचंड बहुमत मिळालं असलं तरी सत्ता स्थापना आणि मुख्यमंत्री निवडीचा पर्याय अजूनही प्रलंबित आहे. शिवसेनेचे नेते एकनाथ शिंदे यांनी काल पत्रकार परिषदेत मुख्यमंत्री पदासाठीचा दावा नसल्याचे संकेत दिलेत. मात्र भाजपच्या गोटात मुख्यमंत्री निवडीसाठी मोठी खलबतं सुरू असल्याचं दिसतंय. शिंदे गट आणि भाजपच्या वरिष्ठ नेत्यांमध्ये मुख्यमंत्री पदाच्या वाटपावरून मतभेद असल्याच्या चर्चा देखील जोर धरतायत. आज अमित शहा यांच्या नेतृत्वाखाली दिल्लीत भाजप आणि महायुतीच्या प्रमुख नेत्यांमध्ये चर्चा होणार असल्याची माहिती आहे. या बैठकीत मुख्यमंत्री पदाचा तोडगा निघेल का हे पाहणं मात्र महत्त्वाचं ठरणार आहे. दरम्यान भाजपच्या गोटातून एक महत्त्वाची मोठी बातमी समोर येते. vinod tawde यांची उत्तर प्रदेश आणि बिहार राज्यांमध्ये केंद्रीय निरीक्षक म्हणून नियुक्ती झाली आहे. भाजपमध्ये असा इतिहास आहे की जे पी नड्डा आणि अमित शहा यांनाही राष्ट्रीय अध्यक्ष होण्यापूर्वी अशा निरीक्षक पदावर काम करण्याची संधी मिळाली होती. त्यामुळे आता तावडे यांच्या नियुक्तीमुळे त्यांच्या नावाची चर्चा जोर धरते. भूपेंद्र यादव आणि धर्मेंद्र प्रधान यांचंही नाव राष्ट्रीय अध्यक्षपदाच्या शर्यतीत आहे. त्यामुळे आगामी काळात पक्षश्रेष्ठी नेमका कोणता निर्णय घेणार याकडे साऱ्यांचं लक्ष लागलंय. महाराष्ट्रातही vinod tawde यांचं नाव मुख्यमंत्री पदाच्या शर्यतीत चर्चेत आहे. अमित शहा यांनी तावडेंना तातडीनं दिल्लीत बोलावलं, त्यामुळे भाजप मुख्यमंत्री पदाच्या निर्णयात धक्कातंत्र वापरण्याच्या तयारीत असल्याचं देखील बोललं जातंय. vinod tawde यांना मुख्यमंत्री किंवा राष्ट्रीय अध्यक्षपद देऊन भाजप महाराष्ट्रातील आणि देशपातळीवरील राजकीय समीकरणं बदलण्याचा प्रयत्न करणार असल्याची देखील शक्यता राजकीय विश्लेषकांकडून वर्तवली जाते. महाराष्ट्रातील मुख्यमंत्री पदाचा तिढा आणि भाजपच्या राष्ट्रीय अध्यक्षपदाची चर्चा या दोन्ही मुद्द्यांनी राजकीय वातावरण चांगलंच तापलंय. महाराष्ट्राचा पुढचा मुख्यमंत्री कोण असेल? vinod tawde यांना राष्ट्रीय अध्यक्षपदाची धुरा मिळणार का? हे निर्णय केवळ महाराष्ट्रातच नाही तर देशपातळीवरही मोठ्या घडामोडींना कारणीभूत ठरतील. याविषयी आपल्याला काय वाटतं? आपल्या मतांचा आवर्जून कमेंट बॉक्समध्ये खाली उल्लेख करा आणि अशाच माहितीपूर्ण चर्चांसाठी आमच्या सिविक मिररच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.